पहलगाम पहुंच गए थे। वहां के नजारे देखकर सबकी आंखें चमक उठी। हर कोई खुशी से झूम रहा था, जैसे स्वर्ग ठीक उनकी आंखों के सामने हो। सभी बहुत खुश और उमंग से भरे थे। वाह गौरव, ये तो सपनों जैसा लग रहा है।
चलो रील्स बनाते हैं, दुनिया को दिखाना है कि हम कहां पहुंचे हैं।
किरण और गौरव कैमरे के सामने रोमांटिक पोज दे रहे थे। उनके चेहरे पर प्यार और खुशी साफ झलक रही थी। लेकिन इस खुशनुमा माहौल से दूर घने बर्फीले जंगल में चार परछाइयां तेजी से आगे बढ़ रही थी। उनके कदमों की आहट बर्फ के सन्नाटे को चीर रही थी।
हम भी होली खेलेंगे, लेकिन इनके खून से। कश्मीर हमारा था, है और रहेगा। इंशाअल्लाह, इंशाअल्लाह, इंशाअल्लाह।
चारों आतंकियों ने पहलगाम की ओर रुख किया। हथियार उनके हाथों में थे और चेहरों पर नफरत। चारों आतंकी अब उस जगह पर पहुंच चुके थे जहां सभी टूरिस्ट इकट्ठा थे और बदकिस्मती से उनका पहला निशाना थे गौरव और किरण। गौरव किरण की पिक्स क्लिक कर रहा था, तभी वहां अचानक से एक आवाज आई।
ओए, तू हिंदू है या मुसलमान? क्यों, क्या हुआ भाई? आप लोगों की कोई ड्रिल है क्या? वैसे हाँ, मैं हिंदू हूँ। क्यों?
गौरव की बात खत्म होते ही एक गोली बहुत ही नजदीक से उसके सर पे लगी। वो गिर पड़ा और मौके पर ही उसकी मौत हो गई। नहीं गौरव, क्यों मार दिया इसे? क्या बिगाड़ा था इसने तुम्हारा? मुझे भी मार दो, नहीं जीना मुझे, मार दो मुझे भी।
नहीं, तुझे हम नहीं मारेंगे। तुझे जीते हुए हर रोज मरता देख और भी अच्छा लगेगा। अब जा और अपने सियासी लोगों से बोल कि किसने तेरा ये हाल किया। बिरादर, देखो वहां और भी ग्रुप आ रहे हैं, वो भी हिंदू होंगे। तुम दोनों उस तरफ जाओ, हम इस ओर हिंदुओं को खोजते हैं।
उन्होंने इस ग्रुप के सारे हिंदू मर्दों को मार डाला, किसी को भी नहीं छोड़ा। हमें भी मार दो, हमें क्यों छोड़ा? हमें भी मार दो, हम जी कर क्या करेंगे? मेरे पति को तो मार दिया, मुझे भी मार दो। और जन्नत कही जाने वाली जगह जहन्नुम बन चुकी थी। थोड़ी ही देर में भारतीय सेना भी मौके पर पहुंच गई।
कोई डरने की जरूरत नहीं, अब आप सब सुरक्षित हैं। आप बिल्कुल फिक्र ना करें, आप सबको कुछ नहीं होगा।
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं झुकने दूंगा।
देशात सिंदूरच्या घटनेनं प्रत्येकाच्या मोबाईल स्टेटस पासून ते छातीतल्या हृदयापर्यंत देशभक्ती दिसून आली. ती सुद्धा माझ्यासारखीच बरं का. होय, मी सिक्का म्हणजेच आपलं नाणं. मला जसे दोन बाजू आहेत तसं काहीतरी पुढे घडलं आणि महाराष्ट्रात मराठी वाद सुरू झाला. महाराष्ट्रात व्यवसाय कामाकरिता येणाऱ्या लोकांना मराठीत बोला, मराठीत बोला सांगणारा मराठी माणूसच समोरच्याशी अखेर हिंदी बोलू लागतो. आणि जर का हे पुढे असंच सुरू राहिलं तर भविष्यात काय घडू शकतं माहित आहे?
Sir, what do you think this book is?
I think this is a children's textbook, क्योंकि जहां पे हमें ये बुक मिली थी वहां पे एक स्कूल हुआ करती थी.
So which language is this in?
This seems to be Devanagari, and since it was a Marathi school, I guess this is a Marathi textbook.
क्या आप हमारी ऑडियंस को मराठी के बारे में बता सकते हो?
मराठी एक अभिजात भाषा हुआ करती थी और ये भाषा महाराष्ट्र में रहने वाले लोगों द्वारा बोली जाती थी, जिन्हें हम महाराष्ट्रियंस कहते थे.
और क्या जानकारी है हमारे पास इनके बारे में?
ये छत्रपति शिवाजी महाराज की तस्वीर है. ये मराठा राजा हुआ करते थे. कई गढ़ किले थे इनके महाराष्ट्र में.
कुछ जगह बता सकते हो आप, कहाँ थे ये किले?
Well, we do have the places, पर आपको वहां पे किले नहीं मिलेंगे. हाँ, कुछ लोगों ने कोशिश की थी उन्हें बचाने की, बट उस वक्त के सरकार ने उन्हें साथ नहीं दी.
तो अब कहाँ है महाराष्ट्रियंस?
महाराष्ट्रियंस कहीं गए नहीं, वो बस अपनी संस्कृति और भाषा भूलते चले गए. कुछ नया करने की चाह में अपने रूट्स भूल गए.
<laughs> मेरे ख्याल से इतनी रिसर्च तब हुई थी जब मोहनजोदड़ो और हड़प्पा से सील्स और स्क्रिप्ट्स मिली थी, है ना?
एग्जैक्टली, उतनी ही समृद्ध भाषा और संस्कृति थी ये.
अगर ये भाषा और संस्कृति इतनी समृद्ध थी तो ये विलुप्त कैसे हो गई? कैसे हो गई? कैसे हो गई?
ऋतू, मी जे शाळेत शिकलो ना त्या शाळेत आपल्या मुलाला टाकूयात.
हा, काही नको, या मराठी शाळेत शिकून काय होणार आहे त्याचं? त्यापेक्षा त्याला एखाद्या इंटरनॅशनल नाही तर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकूयात आपण.
आई बाबांनी ठरवलं मुलांना पुढे न्यायचं असेल तर इंग्लिश शाळाच हवी, आणि त्या निर्णयात आपली शाळा, आपली भाषा दोन्ही मागे राहिले.
काय झालं?
अरे, हिंदी पिक्चर हाऊसफुल आहे.
मग एखादा मराठी सिनेमा किंवा नाटक बघूयात, काय म्हणतो?
कसलं बोर असतं ते, त्यापेक्षा इंग्लिश बघू ना.
आधी मराठी माणसाला मुंबईमध्ये जागा मिळत नव्हती, नंतर मराठी सिनेमालाही थिएटरमध्ये जागा मिळेनाशी झाली.
मोडली जरी पाठ तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.
हे काय, ही मराठी कविता घेणार आहेस तू अॅन्युअल डेला?
हो.
अरे, किती ओल्ड फॅशन आहे. त्यापेक्षा तू किपलिंग किंवा शेक्सपियरची एखादी कविता घे ना. हे बघ.
मतकरी, तेंडुलकर, पुलं, सगळं साहित्य रॅकवर मागे सरकलं आणि त्यांच्या जागी अशी नावं आली जी उच्चारालाही आपल्याला जरा अडचणच होते.
ये गुड़ी पड़वा क्या होता है? मतलब क्या करते हैं उस दिन?
गाडी धुते. पण फक्त शब्द नाही गेले, विसरले गेले आमचे सण, आमची कला, आमचा आवाज. गडगडणाऱ्या ढोल ताशातले पोवाडे आता कोणालाच ठाऊक नाही. सह्याद्रीमधले आमच्या राजांचे गड ढासळले आणि त्या राजांचं गाणं गाणारे आवाजही थांबले. हे सगळं काल्पनिक आहे, पण कल्पना सत्यात उतरू द्यायची नसेल तर जागे व्हा. कारण भाषा कधीच अचानक मरत नाही, ती हळूहळू जगता जगता मरते. पण अजूनही वेळ गेलेली नाही. मराठीला आत्ताही वाचवलं जाऊ शकतं. त्यामुळे फक्त ती भाषा शिकवू नका, ती लिहा, बोला, वाचा, जपा. नाहीतर तुमचं अस्तित्व सुद्धा पुस्तकात सापडेल आणि कोणीतरी दुसराच त्याच्या हिशोबाने अर्थ लावेल.
आलं का लक्षात मराठी माणसा? मराठी भाषा टिकवायची असेल तर आपली बोली, संस्कृती आणि जागा जपा. आता तर बाबा मराठीला अभिजात दर्जा सुद्धा मिळालाय, तो टिकवून धर. शेवटी जाता जाता आजीचे छान शब्द ऐकून जा बरं का.
आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या. आणि आमच्या या संतांच्या मध्ये मुद्दाम आवर्जून सांगते की मराठी साहित्याचा उगम कुठे झाला, अमुक साली शाळा निघाली आणि माणसं शिकायला लागली, हे आमचं आधुनिक पांडित्य झालं. ज्या दिवशी आईने पहिली ओवी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, असं म्हणणारा आमचा सावता माळी, त्यांनी ही भाषा जिवंत ठेवलेली आहे. फार कशाला, जनाबाई मुक्ताबाई तर आपल्याला माहितीच आहेत. ते विठ्ठल आला आणि जनाबाई बरोबर दळायला लागला, कांडायला लागला, पाणी भरायला लागला. जनी बैसली न्हायाला, पाणी नाही सणाला, मुद्दाम बोली भाषेत सांगते, जनी बैसली न्हायाला, पाणी नाही सणाला, हाती घेऊन घागरी देव निघाले तातडी, जनाबाईला आंघोळ घालायला.
ही आमची मराठी भाषा आणि ह्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. या सगळ्यांना मिळून हे अभिजातपण आलेलं आहे. जास्त आत्ता बोलत नाही, पण आमचा हा विठू सगळ्यांना आपल्या पदराखाली घेणार आहे, आपल्या सावलीखाली घेणार आहे. या संतांच्या मध्ये अंत्यज म्हणजे ज्याला आज आपण BC आणि OBC वगैरे म्हणतो, ही सगळी मंडळी त्याचे परमभक्त आहेत. ते कुठल्याही शाळेत शिकले नाही, त्यांना कोणीही शिकवलं नाही आणि तरी सुद्धा ते मराठीमध्ये काव्य करत होते. याचा अर्थ मराठी फक्त लिखितमध्ये नाही, ती बोलीतनं निर्माण झाली, बोलीमधनं पसरली आणि म्हणून शिवाजी महाराजांना खेड्यापाड्यातले मावळे मिळाले. भाषा ही जिवंत राहिली त्यांच्यामुळे. आणि भाषा हे संस्कृतीचं बलस्थान असतं. कुठलीही भाषा आजही जगाच्या पाठीवर कुठे हिंडत असलो, आणखीन मराठी शब्द ऐकायला आला तर आपण चमकून बघायला लागतो. तुम्ही नागपूरचे का? तुम्ही महाराष्ट्रातले का? तर हे भाषेचं आपलेपण निर्माण करणारी भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे, तोडणारी नाही.
शेवटी कितीही झालं तरी आपण एकाच नाण्याच्या बाजू आहोत. म्हणूनच म्हणतो, आपण सारे देशवासी एकजुटीने पुढे जाऊया. तर बोला माझ्या मागे. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंश, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.